ध्यान करताना अकिंचन, अचाह, अप्रयत्न या तिन्ही संकल्पना एक प्रकारे मानसिक सुटसुटीतपणा आणि आंतरिक शांतता साधायला मदत करतात. तर हे तीन शब्द आणि त्याचा ध्यानामध्ये उपयोग या ठिकाणी आपण स्पष्टपणे बघूयात. तर सगळ्यात पहिला विषय म्हणजे ध्यानामधला तो आहे अकिंचन. तर अकिंचन म्हणजे काय? या ठिकाणी काहीच माझं नाही. याचा अर्थ होतो की माझे आणि तुझे या भावनांना सोडून देणं. शरीर, विचार, वस्तू, नाती काहीही माझे नाही अशी या ठिकाणची वृत्ती. ध्यानामध्ये याचा काय उपयोग होणार आहे? जेव्हा आपण ध्यानात बसतो, मनात आलेल्या विचारांना हे माझे नाही असे म्हणून दूर सोडून द्या. त्यामुळे आसक्ती कमी होते आणि मन एकदम हलकं होतं. उदाहरण जर घ्यायचं बघितलं आपण त्याचं, श्वास घेताना मी रिकामा आहे आणि सोडताना तो माझा नाही असं मनात म्हणा. यानंतर दुसरा विषय या ठिकाणचा जो काही सांगायचा आहे ध्यानामधला तो आहे अचाह. मग अचाह म्हणजे काय? इच्छारहित अवस्था. त्याचा अर्थ जर सांगायचं झालं तर काही मिळवायचे, साध्य करायचे, ते टाळायचे अशी इच्छा मनातून ठेवणे. ध्यानातील उपयोग जर या ठिकाणी तुम्हाला जर सांगायचा आहे त्याचा इच्छा म्हणजे मनाचा सतत बाहेर धावण्याचा जो काही प्रवास आहे त्याला आपण इच्छा म्हणतो आपण. ध्यान सुरू करण्याआधी स्वतःला सांगा की आता मला काहीही मिळवायचे नाही. त्यामुळे मन वर्तमान क्षणामध्ये राहतं, स्थिर होते. आणि यानंतरचा तिसरा टप्पा तो आहे या ठिकाणी अप्रयत्न. मग अप्रयत्न म्हणजे काय? तर प्रयत्नांचा अभाव किंवा आपली सहजता. याचा अर्थ ध्यान जबरदस्तीने किंवा ताण देऊन न करता नैसर्गिकपणे बसणे. ध्यानातील याचा जर उपयोग तुम्ही बघितला तर ध्यानात जास्त एकाग्र व्हायलाच पाहिजे असा जो काही आपण दबाव आपल्या मनावरती टाकत असतो तो न आणता फक्त निरीक्षक होऊनच बसा. श्वास हा आपोआप चालतो, तसेच ध्यानही सहजतेने होऊ द्या.
हे केल्यानं काय होणार आहे? मनावर ताण येणार नाही आणि आपले जे काही अनुभव आहेत ते एकदम खोलपर्यंत जाणार आहेत.